माझा नवरा तिथं कसा राहतोय, काय कष्ट करतोय, ह्या आईनं सुद्धा, ह्यांच्या मंडळीने सुद्धा आपल्या लेकराला सांगितलं नाही हो, नाही व्यक्त होत आलं. तसं माऊली तुमच्या मातोश्री राधामाईनं किती कष्ट केलं नाही हो तुम्हाला सदा सांगता आलं, त्यांना नाही सांगितलं त्यांनी. का? माझे लेकर खचतील म्हणून. अपार कष्ट आहे, त्या कष्टाची नाही बराबरी होऊ शकत. एक लक्षात घ्या, आई आई पाहिजे म्हणलं तर आता आई येणार नाही. तुम्ही कधी सुट्टीवर आलात ना, आईनं माझी वाट बघावी, आईनं पहिला दरवाजा उघडावा, आता विसरून जा साहेब, आता ते आता होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. मी त्यांना माहिती आहे, घरी 2-2 वाजता आम्ही जातो बरं का, घरी 1.5-1.5 2-2 वाजता मला जावं लागतं. म्हणजे आई पहिल्यांदा दरवाजा उघडते, माझी बायको उठत नाही, माझं पोरं उठत नाही, पण आई पहिल्यांदा दरवाजा उघडते. का? आईच्या डोळ्याला डोळा लागलेला नसतो. असं पोरगं जेवलं असेल का, किती वाजता येत आहे म्हणून सारखी घड्याळाकडे बघत असते. ही आई हो, तिची बराबरी होऊ शकत नाही. ह्या नातवंडाची पहिली मित्र आणि मैत्रीण आजी आणि आजोबा लय लाड, ते हरवून गेलं सगळं. आता नातवंडाला आजी राहिली नाही, आजोबा राहिला नाही. आणि आज बरं का दादा, आज खऱ्या अर्थानं एक वर्षापूर्वी तुमच्या दोन्ही बहिणींना माहेर पोरकं झालं. ही वस्तुस्थिती आहे. त्यांना माहेर पोरकं झालं. बाप गेला त्या दिवशीच माहेर पोरकं होत असतं लेकीचं, पण उरलं सोरलं अशा अपेक्षा आपल्या आईची असते. आणि ती आई गेली ना की माहेराचा उन्हाळा होतो, उन्हाळा. ह्या पाची भावांना माझं सांगणं दादांना, कसंही जगा, काही करा, पण बहिणींना अंतर देऊ नका. तुमची आई आता त्यांच्यामध्ये आहे, तुमचा बाप त्यांच्यामध्ये आहे. कळत नाही हो आम्हाला, आम्ही इतकं हरून गेलो आणि इतकं पळायला लागलो की आम्ही आपली माणसं विसरून गेलो. काही लागत नाही त्यांना. आल्या ना त्यांना प्रेमाची एक साडी द्या, अख्ख्या वर्षभर ती साडी अख्ख्या गावाला दाखवत फिरणार आहे ती. माझ्या भावानं साडी घेतली म्हणून.
इतकं कौतुक ते करणार आहे. पाची भावांना विनंती दादांनो, कोण कोणाच्या ताटातलं खात नाही, कोण कोणाचं भूक वाटून घेत नाही, कोण कोणाचं सुख दुःख वाटून घेत नाही. तुम्ही कसे राहता मला माहित नाही, परंतु इतक्या प्रेमाने राहा, इतक्या आनंदाने राहा. शेवट अंगठ्याला लागलं ना तर ह्याच बोटाला कळ येते हो, दुसऱ्याच्या बोटाला कळ कधीच येणार नाही. ही गोष्ट विसरू नका. खूप प्रेमाने राहा, आनंदाने राहा. तुम्ही सगळी गोळ्या मिळून जेव्हा एकत्र येताल ना, त्यावेळेला तुमची आई, तुमचे वडील तुम्हाला पाहत असतील आणि त्यावेळेला त्यांना खूप आनंद होईल. या जावा आहेत ना, या जावांना विनंती माझी, सगळ्यात जास्त द्वेष जावांमध्ये असतो का कोणास ठाऊक मला माहित नाही बरं का. सगळ्याच्या घरोघरी मातीच्या चुली, सगळं विसरून झाला. कोणी कुणाचं नेणार नाही, कोण कुणाला देणार नाही. जाताना एकटाच जाणार आहे, कण सुद्धा घेऊन येणार नाही. मी मगाशी सांगितलं, पण प्रेमाच्या गेल्यानंतर पश्चाताप व्हायला नको. मी माझ्या भावासंग बोलायला पाहिजे होतं, मी माझ्या घरात कुटुंबात आनंदानं राहायला पाहिजे होता, तो गेला, पश्चाताप व्हायला नको. म्हणून सुंदर राहा, सुंदर जीवन जगा. जीवन खूप साधं आहे, तुम्ही आम्ही त्याला अवघड करून टाकलं. जीवनाचा खरा अर्थच तुम्हाला आम्हाला कळला नाही आणि आम्ही इतके पळत सुटलो, इतके पळत सुटलो की आपल्या बरोबरची माणसं कधी मागं निघून गेली कळलंच नाही. त्या पाची भावंडांना माझी विनंती आहे, तुमच्या मेजर साहेबांना माझी विनंती आहे, सर्वांनी खूप प्रेमाने राहा. आपल्या बहिणींना कधी अंतर देऊ नका. त्यांना आईच्या अधिकारानं, बापाच्या कृपा छायेनं, प्रेमानं त्यांना जवळ करा, एवढी विनंती सर्वांना करतो. झालेली सेवा मातोश्रीच्या चरणावरती अर्पण करतो. आज त्यांच्या चरणाची सेवा मला करायला लाभलं हे माझं भाग्य आहे. झालेली सेवा मातोश्रींच्या चरणावरती अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम.